श्री शिवाजी शिक्षण संस्था AMRAVATI द्वारा संचालित डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालयाला दोन हजार एकवीस मध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने रविवारी अमृत महोत्सव कार्यक्रम तसेच माजी विद्यार्थी मेळावा व नवीन विस्तारित इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन समारंभ पार पडत आहे. सदर भूमिपूजन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय भूषण गवई यांच्या शुभहस्ते होत आहे. या अनुषंगाने शनिवारी महाविद्यालय परिसरात आकर्षक तयारी करण्यात आली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालयाची स्थापना डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांनी तळागाळातल्या विद्यार्थ्यांना विधीचे उच्च शिक्षण प्राप्त व्हावे म्हणून स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे छेचाळीस ला केली. महाविद्यालयाने विद्यार्थ्यांची उत्तरोत्तर प्रगती करीत वाटचाल केलेली असून भाऊसाहेबांनी लावलेल्या रोपट्याच्या स्वरूपात वटवृक्ष निर्माण झाला आहे. या वटवृक्षाला दोन हजार एकवीस मध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेदरम्यान देण्यात आली. अमरावतीकरांनी कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन प्राचार्या ॲडव्होकेट वर्षा देशमुख यांनी केले आहे.
एकोणीस तारीख रविवारी श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटीच्या डॉक्टर पंजाबराव विधी महाविद्यालयात अमृत महोत्सवी ह्या उत्साहाच्या निमित्ताने सकाळी दहा वाजता भूमिपूजन माननीय जस्टिस भूषण गवई यांच्या हस्ते होत असून त्यानंतर माजी विद्यार्थी मेळावा व अमृत महोत्सव याचं उद्घाटन सांस्कृतिक भवन येथे होत आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी आवर्जून यावं. दुसऱ्या सेशनमध्ये माजी विद्यार्थी मेळावा व रंगारंग कार्यक्रम आमचे विद्यार्थी पेश करत आहे. या सगळ्याला आपण आवर्जून उपस्थित राहावं अशी विनंती मी करते. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.